Bappa Morya. यावर्षीचे आमचे Ganapati Bappa हे बुक्सच्या आणि लायब्ररीच्या मध्ये विराजमान झालेले आहेत. या त्यांच्या आजूबाजूला सगळीकडे फक्त पुस्तकच पुस्तकं आहेत. ही थोडीशी Marathi आहेत, इंग्लिश आहेत आणि ही जरा स्पेशल पुस्तकं आहेत, कारण गणपती ह्या विद्येची देवता आहे, त्यामुळे त्याच्या आजूबाजूला सगळी बुक्स असणं हे अगदी परफेक्ट मॅच आहे त्याच्याकरता. आणि स्वतः बाप्पा ओपन पेजमध्ये म्हणजे पुस्तकाच्या ओपन पेजमध्ये बसलेत आणि त्यांच्या खालती दोन पुस्तकं आहेत, एक आहे विद्येचं दीपस्तंभ आणि दुसरं आहे wisdom of the elephant god. आणि त्यांच्या बाजूला इथे एक शाई आणि काय म्हणतो ना आपण पेन ठेवलं आहे, सो that त्यांना कधीही जर का वाटलं की आपल्याला सगळ्या त्यांच्या भक्तांना अजूनही थोड्याशा शिकवणीची गरज आहे, थोड्याशी सल्ले देण्याची गरज आहे, तर ते ते त्यांची लेखणी घेऊन ते त्वरित ते लिहू शकतात आणि आपल्याला काही बौद्धिक देऊ शकतात. त्याच्याकरता ती लेखणीही ठेवलेली आहे. बाजूला ही सगळी पुस्तकं आहेत, ही आमच्या कलेक्शनमधली पुस्तकं आहेत. आणि इथे दोन्ही पेजेसवर श्लोक लिहिले आहेत. अथर्वशीर्षातले श्लोक आहेत की तम वाङ्मयस्तम चिन्मयः तम आनंदमयस्तम ब्रह्ममयः त्वं सच्चिदानंदाद्योसी तम प्रत्यक्षम ब्रह्मासी तम ज्ञानमयो विज्ञानमयोसी. आणि या इकडे आहे त्वम त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसि त्वमेव केवलम कर्तासी त्वमेव केवलम धर्तासी त्वमेव केवलम हर्तासी त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासी तम साक्षात आत्मासी नित्यम. असे अथर्वशीर्षातले श्लोक्स आहेत दोन्ही पेजेसवर. आणि ह्या साईडला काही quotes आहेत, काही इंग्लिश आहेत, Marathi आहेत. इथे इंग्लिशमधले quotes आहेत. In silence we read, in devotions we grow, where books speak Bappa listens. In this library every page is a prayer, blessings bookmarked here. आणि या साईडला काही मराठीतले quotes आहेत. पुस्तक म्हणजे बाप्पाशी संवाद, बाप्पाचा दरबार ज्ञानाचा आधार, मोदकासोबत ज्ञानाचीही चव घ्या, शब्दांचे पूजन बाप्पाच्या चरणी, वाचाल तर वाचाल. असे काही quotes आहेत. अशा पद्धतीने आमचे बाप्पा यावर्षी ज्ञानाच्या दरबारात आहेत, कारण गणपती ही विद्येची देवता आहे आणि त्यामुळे त्याच्या आजूबाजूला ही सगळी पुस्तकं असणं आणि त्याच्यामध्ये ते असणं, it's a perfect match. आणि त्यांना खूप छान वाटत असेल की आपण ह्या विद्येच्या महासागरात आज बसलेलो आहोत. बाप्पा, हे सगळं डेकोरेशन यावर्षीचं तुमच्या चरणी समर्पण. माझ्याकडनं असंच दरवर्षी वेगवेगळ्या थीमवर डेकोरेशन करून घ्या, ती शक्ती मला द्या आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याकरता असंच अनेक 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 थीम्सवर डेकोरेशन करता येऊन देत आणि माझा कण आणि कण तुमच्या सेवेला हजर राहून देत, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. Ganapati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.